हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त, मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो गुड मॉर्निंग फ्रेंड्स. आता आलेली आहे सकाळी सकाळी किचनमध्ये. माझं सर्व आवरून झालेलं आहे आणि आता जवळपास 6:15 वाजलेत आणि किचनमध्ये आल्या आल्यानं असं किचन स्वच्छ चकचकीत दिसलं ना, मूड खरंच अगदीच फ्रेश होतो. तसं माझ्या खांदा जो दुखत होता तो आता जरा बरा आहे. थोडीफार ती कसक असते ना तशी आहेच, थोडंफार म्हणजे असं जास्त पटकन मूव केलं गेलं की दुखतंच. आणि उठल्या उठल्यानं मी गॅसच्या ओट्यावरून असा कपडा मारून घेत असते. माहीत नाही, म्हणजे आता सवयच झालेली आहे, कारण जरी रात्री पूर्ण clean केलेलं असलं तरी एकदा असं साफ करतेच. आणि त्यानंतर आता मी हँडवॉश वगैरे केलेत आणि आता मी तीळ भाजायला घेतलेत. आज करायची आहे वालाच्या शेंगाची भाजी. सो त्यासाठी जे आहे मी इथे तीळ भाजत आहे. जर म्हणजे रात्री जर मला बरं असतं ना तर मी हे सर्व प्रिपरेशन रात्रीच करून ठेवली असती, कारण घाई गडबड होते मग सकाळी. पण रात्री तुम्हाला माहीत आहे खांदा भरपूर दुखत होता, सो कसलीच प्रिपरेशन केली नाही. आता सकाळी उठल्यावर माझी एक्सरसाइज, आंघोळ वगैरे झाल्यानंतर मी जे आहे वालाच्या शेंगा वगैरे तोडल्यात. त्यानंतर आता जे आहे स्वयंपाकाला सुरुवात करते आहे. बघा, वालाच्या शेंगा म्हणजे मला माहीत आहे भरपूर लोकांना आवडत नाहीत. आमच्याकडे सुद्धा आरोहीच्या आजीला, आरोहीला वालाच्या शेंगा अजिबात आवडत नाहीत. पण वालाच्या शेंगानं आपल्या शरीरासाठी खूप जास्त फायदेशीर असतात आणि स्त्रियांसाठी ना त्या मानाने जरा जास्तच, कारण बघा स्त्रियांना नेहमी लोह कमी असल्याचा त्रास असतो, ॲनिमिया असतो. बघा कधी पण हिमोग्लोबिन चेक करा, 8-9 8-9च्या मध्ये आपलं खेळत असतं, जास्तीत जास्त तर 10. सो या सर्व गोष्टींसाठी ना वालाच्या शेंगा खूप फायदेशीर असतात. वालाच्या शेंगामध्ये भरपूर प्रमाणात जे आहे लोह असतं, त्यामुळे आपलं हिमोग्लोबिन छान राहतं, ॲनिमियासारखे आजार जळत नाहीत. शिवाय वालाच्या शेंगांमध्ये भरपूर फायबर असतं बघा, आणि जास्तीचा फायबर असलेला जे पदार्थ असतात ना ते आपलं वजन कमी करण्यासाठी खूप मदत करतात. सो वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी सुद्धा वालाच्या शेंगा खूप फायदेशीर आहेत. तसंच डोळ्यांसाठी सुद्धा वालाच्या शेंगा खूप फायदेशीर आहेत. आणि आता बघा म्हणजे आणखी इम्युनिटी पण खूप छान राहते बरं का या शेंगांमुळे. आणि आता उन्हाळा स्टार्ट झालेला आहे आणि शरीराची उष्णता कमी करण्याचं काम जे आहे वालाच्या शेंगा करतात, त्यामुळे उन्हाळ्यात जास्तीत जास्त वालाच्या शेंगा खायचा प्रयत्न करा.
मला माहीत आहे आवडत नाही बऱ्याच जणांना, सो वेगवेगळे प्रयोग त्यावर तुम्ही करू शकता. जसं की मी आता इथे तीळ वगैरे लावून जे आहे शेंगा करते आहे. आणि आता माझं सर्व जे चॉपिंगचं काम आहे ते झालेलं आहे. आणि चॉपिंग करताना ना म्हणजे जो काही वेस्ट निघतो ना, जसं कांद्याची टरफलं, लसणाची टरफलं किंवा आता वालाच्या शेंगाचे जे देठं वगैरे होती, सो ते सर्व मी एका प्लेटमध्ये जमा केली. त्यामुळे काय होतं, आपल्या गॅसच्या ओट्यावर पसारा होत नाही. किती घाई गडबड असली ना तरीही या छोट्या मोठ्या टिप्स ज्या असतात ना त्या मी फॉलो करतच असते. जसं बघा आता भाजीला तेल कढई ठेवली, तेल टाकलं, आता ते गरम होईस्तोवर माझ्याजवळ वेळ आहे तो, सो तेवढ्या वेळामध्ये जो काही गॅसच्या ओट्यावरचा थोडाफार पसारा असतो तो मी तेव्हाच्या तेव्हा आवरायचा प्रयत्न करते. बघा म्हणजे प्रत्येक काम करताना आपल्याला 1-2 मिनिटाचा वेळ मिळतोच. जसं आता कढई ठेवली, तेल तापायला वेळ असतो किंवा त्यामध्ये मग कांदा लसूण टाकला की मग तो परतायला जेवढा वेळ असतो तेवढ्या वेळात ना आपली जी गॅसच्या ओट्यावरची छोटी मोठी कामं असतात ना ती इझिली आपल्याला आटोपता येतात. आणि त्याचा फायदा काय होतो मग असे म्हणजे असे 1-1 2-2 मिनटं मिळून ना आपल्याला भरपूर वेळ आपला वाचतो. सो माझा तरी हा प्रयत्न असतो की म्हणजे जे काही छोटे मोठे 1-2 मिनिट, अर्धा मिनिट जरी माझा वाचला ना, सो त्यावेळेत जे आहे मी जास्तीत जास्त पसारा आवरून घेते. म्हणजे माहिती आहे का, स्वयंपाक करता करता माझ्या गॅसच्या ओट्यावर काहीच पसारा नसतो आणि त्यामुळे ना जो गॅसचा ओटा clean करायचं वगैरे काम असतं ते माझं भरपूर प्रमाणात कमी होतं. आणि रात्रीचं जे आहे मी किचनही छान डीप clean करत असते, त्यामुळे फार मग घासघूसही करावी लागत नाही. सो चला आता वालाच्या शेंगा बघा मी कशा बनवल्यात. आधी तेलामध्ये मोहरी जिरं मस्त तडतडलं की त्यामध्ये मग भरपूर छान बारीक चिरलेला कांदा घातला, लसूण आल्याची पेस्ट आणि त्यानंतर टोमॅटो. ते छान शिजत आलं की त्यामध्ये मग आपले सर्व मसाले, तिखट, मीठ, हळद, जिरेपूड, धनेपूड आणि जो काही मसाला तुम्ही गोडा खारा जो वापरत असाल तो टाकायचा. आणि त्यानंतर त्यामध्ये तीळ टाकायचे. तीळ टाकल्यानंतर ते छान परतून घ्यायचं आणि नंतर त्यामध्ये घालायचा वाल आणि त्यानंतर त्यामध्ये पाणी ॲड करायचं आणि त्यावर झाकण ठेवून मस्त ती भाजी शिजू द्यायची. इतकी जी आहे सिंपल आणि इझी जी आहे वालाच्या शेंगाची रेसिपी आहे. चवीला खूप छान बनते आणि तिळामुळे ना त्याला मस्त वेगळाच फ्लेवरही येतो. म्हणजे ज्यांना आवडत नसेल ना तेही हे भाजी ना मस्त आवडून खातात. आणि तुम्हाला दिसतच आहे भाजी काय मस्त जबरदस्त बनलेली आहे ते. आणि चला नाश्त्यासाठी पोहे पण माझे इथे बनवून झालेले आहेत आणि आता माझी लड्डू निघालेली आहे स्कूलला. आणि ही बघा आता ही नवीनच आमची शूज घालायची स्टाईल आहे. आणि लाडू जरा फुगूनच होता आज आमचा. तिचं म्हणणं होतं तू चल माझ्यासोबत खाली, पण आता आरोहीचे पप्पा फिरायला जातच होते, त्यामुळे म्हटलं नाही मी येत नाही. तर थोडी रुसली होती ती, पण नंतर किसी बिसी घेऊन जरा झाली फ्रेश आणि हसत मला तिने बाय बाय टाटा वगैरे केलं. पण तरी तिचं एक असतं की मी जाईस तोवर तू इथे बाहेरच राहा गेटजवळ आणि त्यानंतर गॅलरीमध्ये ये म्हणून. सो त्यामुळे आता मी आलेली आहे गॅलरीमध्ये आणि गॅलरीमध्ये यायला तर मला कारणं हवीच असतात.
बघा सकाळी सकाळी काय मस्त फ्रेश दिसते माझी गॅलरी. असं मन प्रसन्न होतं ना गॅलरीत आल्यावर, कारण सकाळी उठलं तेव्हापासून सतत धावपळ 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 आणि हेच क्षण असतात बघा की अगदीच सुखावून जातात. आणि हा माझा दररोजचाच रुटीन आहे. आरोही जाते तेव्हा मी छान गार्डनमध्ये 10 ते 15 मिनटं येऊन बसते आणि इतकं फ्रेश होऊन जाते ना की तुम्हाला कायच सांगू, शब्दात नाही सांगू शकत मी. कारण ती हिरवळ, ते वेगवेगळ्या रंगाची झाडं आणि माझी मस्त सुंदर सुंदर DIY बघून मन अगदी प्रसन्न होतं. त्यानंतर पुन्हा जे आहे किचनमध्ये आली आणि छान नाश्ता वगैरे केला. आणि बघा इथे हा कावळे दादा माझी वाटच पाहत होता, सो त्यालाही नाश्ता दिला. आणि त्यानंतर बरोबर 8 वाजता जे आहे मी माझा इतर जो स्वयंपाक आहे तो करायला लागले. कारण बघा आरोहीचं झालं की लगेच पिहूचा टिफिन बनवायचा असतो आणि त्यानंतर बघा असं दोन दोन म्हणजे मुलांचे टिफिन बनवायचे, नंतर पुन्हा मग थोड्या वेळाने अर्ध्या एक तासाने कणिक भिजवायची, पुन्हा स्वयंपाक करायचा. मी या काही फंद्यात पडत नाही खरं सांगते, कारण आमच्याकडे आईंना पण 10-10:30 वाजेपर्यंत जेवायला लागतं. मग पुन्हा तेच ते तेच ते केल्यापेक्षा ना मी एकदाचाच पूर्ण स्वयंपाक आटपून घेते आणि मस्त ओटा वगैरे clean करून मोकळी होते. आता मी पिहूला स्कूलमध्ये सोडून रिटर्न घरी येते आहे आणि प्रत्येक वेळेस ना असं वॉक करताना इतकं फ्रेश वाटतं ना की मी विचार करते की आता वॉकिंग स्टार्ट करायला पाहिजे मी, पण सकाळच्या धावपळीमुळे ते शक्य होत नाही आणि माझी ती इच्छा तिथेच विरते. पण आता मुलांना सुट्ट्या लागल्या की मग मात्र मी नक्कीच वॉकिंग स्टार्ट करेल. आणि त्यानंतर पिहूला सोडून आल्यानंतर मी इतर क्लिनिंगची कामं केली, माझे व्हिडिओचं काम केलेत आणि आता वाजलेले आहेत जवळपास 3. आणि तुम्हाला सांगितलं जसं खांदा खूप दुखत होता आणि त्यामुळे ना असं त्या खांद्यापासून तर डोक्यापर्यंत सर्वच दुखायला लागलं होतं आणि कामात माहीत नाही पडत बरं का, पण आता मी व्हिडिओ एडिटिंग वगैरे करायला एका ठिकाणी बसून होती ना तर ते सर्व इतकं जड झालं होतं की मला उठावंसंही नव्हतं वाटत आणि अजिबात फ्रेश नव्हतं वाटत. मग काय मस्त गुळाचा चहा केला फक्कड असा आणि इथे आता माझा चहा एन्जॉय करते आहे मी. आणि म्हणजे हे आपले रिच्युअल्सच आहेत आता असं म्हटलं तरी चालेल. म्हणजे डोकं दुखत असलं चहा प्या, सर्दी झाली चहा प्या, गळा दुखत असला चहा प्या, <laughs> खोकला असेल तरी चहा प्या आणि अंग दुखत आहे चहा प्या. सो ते रिच्युअल्स मीही कधी कधी फॉलो करतेच म्हणा. सो चहा वगैरे पिऊन झाल्यावर पुन्हा जे आहे आता मी दळण करायला बसलेली आहे. मी दळण माहिती आहे का म्हणजे माझं पीठ संपत यायला 2-3 दिवस असतील ना असंच दळण करत असते. पण आता तुम्ही बघितलं 2-3 दिवस झाले, बरीच धावपळ झाली, सो त्यामुळे ना दळण करायला विसरले. आणि आज आता मला इतकं अर्जंट आहे की माझ्याकडे फक्त एका टाईमच्याच जेवणासाठी जे आहे आहे पीठ. आत्ता जर मी नाही आणलं ना तर रात्रीचं होऊन जाईल, पण उद्या सकाळी मात्र प्रॉब्लेम होईल. सो त्यामुळे आता मी दळण करते आहे. आणि आज म्हणजे 13 वर्षानंतर, त्याआधी माहीत नाही मी कधी दळण वगैरे नेलं असेल का, मला आठवत नाही लहानपणीचं, पण माझं लग्न झालं आता 13 वर्ष होतात जूनमध्ये, मी अजूनही गिरणीमध्ये गेलेली नाही. पण आज मला गिरणीतही जावं लागणार आहे, कारण आरोहीचे पप्पा पुन्हा गेलेले आहेत 3-4 दिवसासाठी बाहेर गावी. सो गिरणी तर उघडायला आणखी वेळ होती आणि मला ना गाडी वगैरेच घेऊन जावं लागेल, कारण गिरणी बरीच लांब आहे. सो त्यासाठी मी मैत्रिणीची वाट पाहत होती गाडीसाठी. सो म्हटलं आपल्याकडे वेळ आहे, तेवढ्या वेळात हा पॅसेज वगैरे clean करते. आधी कसं पॅसेज मॉपने पुसून घेतला तरी चालायचं, पण आता इतकी राख येते ना की माझा मॉपच पूर्ण काळाशार होऊन जाईल. म्हणून जे आहे मी सरळ पाणी ओतते आणि पॅसेज धुवूनच काढत असते. आणि माझा किंवा पिहू आरूचा थोडा जरी आवाज आला ना पॅसेजमध्ये, मोक्ष असा म्हणजे धावत पळत येतो की त्याला असं वाटतं की आपण जेलात आहोत आणि आता बाहेर कोणीतरी आपल्यासोबत खेळायला आहे. लगेच येतो, जोरजोरात दार वाजवतो, त्याच्या मम्मीला उघडून मागतो. आणि असं काही काम करत असलं की त्याला इतकी जास्त मजा येते ना. सो मी इथे clean करत होती आणि तो मात्र पाणी सांडत होता. आणि इथे बघा तुम्हाला दिसतच आहे किती जास्त राख म्हणजे गोळा झालेली आहे. आता उन्हाळ्यात माझं हे एक काम वाढलेलं असतं, मला दररोज जे आहे पॅसेजही धुवावा लागतो. आता तरी ठीक आहे, एक दिवस आड धुता येईल, पण मुलांना सुट्ट्या लागल्या की मात्र दररोजच धुवावं लागतं, कारण मग मुलं पॅसेजमध्ये वगैरे खेळतात. आणि ते सर्व काम झाल्यानंतर पुन्हा झाडू पोछा आणि सर्व केलं मी. आणि आता मी निघालेली आहे गिरणीत जायला. आता अंधारच पडला खरं तर, पण आता पिहू पण ट्युशनला गेला होता, सो त्याला घेऊन यायला वगैरे जरा वेळच झाला. आणि तिथेही जरा बायका मैत्रिणी वगैरे भेटतात, सो गप्पा गोष्टी करता करता जरा वेळ होतो आणि त्यामुळे मला गिरणीत जायला जरा वेळ झाला आणि त्यामुळे मला मग दळणही दळून काही मिळालं नाही. पण चला, म्हणजे मनुष्याला आयुष्यात सर्वच अनुभव यायला पाहिजेत किंवा सर्वच कामं त्याने एकदा तरी करायला पाहिजे, असं काही आज माझ्यासोबत घडलं. चला, गिरणीत कधी गेले नव्हते, सो तोही एक्सपिरियन्स, तेही काम जे आहे आज मी केलेलं आहे. सो आणि आता झालेली आहे संध्याकाळ, नाही म्हणता येत, आता वाजलेले आहेत जवळपास 7:30. आणि ना आता दररोज काय होत आहे, सकाळी सकाळी लसण सोलायचा, त्यानंतर कुटायचा, त्यानंतर भाजीत घालायचा, भरपूर वेळ माझा त्यामध्ये जातो. सो गिरणीतून आल्यानंतर जे आहे रामायण लागलं होतं, सो मी ते पाहता पाहता जे आहे लसूण सोलून घेतला. त्यानंतर अद्रकची वगैरे साल काढली आणि छान अशी मिक्सरमधनं ना त्याची पेस्ट करून घेतली. म्हणजे कसं आता 4-5 दिवस तरी माझी सकाळ जास्त घाई गडबडीची जाणार नाही, म्हणजे तेवढं माझं एक काम कमी होऊन जाईल. आणि तुम्हाला माहीत आहे सकाळचे 1-2 मिनटंही किती इम्पॉर्टंट असतात ते, म्हणजे नव्याने सांगायची काही गरज नाही ऑब्व्हियसली. आणि चला आता बघा, इथे मी जे लसण अद्रकची पेस्ट केली होती ती 2 चम्मच घेतली, त्या भरपूर संभार, 2 मिरच्या आणि जिरं घालून छान पेस्ट करून घेतली. आता इथे एका बाउलमध्ये मी घेतलेलं आहे अर्धी वाटी बेसन, 2 वाटी गव्हाचं पीठ, हळद, तिखट, मीठ, जिरेपूड, धनेपूड, त्यानंतर अर्धा चम्मच, सॉरी फक्त चुटकीभर जे आहे खायचा सोडा घेतला, तेवढाच हिंग घेतला. त्यानंतर त्यामध्ये तेल ओतलं आणि जी पेस्ट आपण आता मिक्सरमधनं फिरवून घेतलेली आहे ती घातली. सोडा आणि तेल घालायला अजिबात विसरायचं नाही. आता तुमचं चालू असेल की कायच नाही, तुझा हात तामझाम चालू आहे कशासाठी, सो सांगतेच आता. आता ना मी मस्त म्हणजे त्याच्या स्मेलनेसनं सर्व घर दरवळतं आणि अशी भूक लागते ना, असे छान मसालेदार झणझणीत जे आहे शेंगोळे बनवत आहे. त्यासाठीच आता इथे फोडणीही तयार करते आहे. कढईमध्ये तेल गरम झालं की त्यामध्ये जिरं मोहरी टाकली, लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून टाकल्या आणि कढीपत्ता टाकला. त्यानंतर जे काही वाटण वाटून घेतलेलं आहे ते अख्खच्या अख्खं टाकायचं आणि तेही छान वाटून म्हणजे भाजून घ्यायचं, शिजवून घ्यायचं आणि त्यानंतर मग त्यात कोरडे मसाले घालायचे. तेच पुन्हा तिखट, मीठ, हळद, जिरेपूड, धनेपूड आणि जो काही मसाला तुम्हाला आवडत असेल तो घालायचा थोडाफार आणि हिंग घालायचा आणि छान ते सर्व न परतून घ्यायचं, छान त्याला तेल सुटेस्तोवर आणि नंतर त्यामध्ये घालायचं पाणी. पाणी घालूनही मसाला छान शिजवून घ्यायचा. त्यानंतर एक्स्ट्राचं पाणी घालायचं आणि छान त्याला झाकण ठेवून छान त्याच्या 2-3 वाफा काढायच्या आणि हे सर्व प्रोसेस होईस्तोवर आता आपण इथे करणार आहोत शेंगोळे. शेंगोळेचं पीठ बघा काय छान असं मुरलेलं आहे. आता पोलपाटाला मी इथे थोडंसं तेल लावत आहे आणि हाताने ना असा उंडा घेऊन असा लाटत लाटत जायचा आणि असे गोल गोल जे आहेत त्याचे शेंगोळे बनवत जायचे. आणि यातला ना हा एवढाच जो पार्ट आहे तो मला जरा बोरिंग वाटतो खरंच, म्हणजे जरा वेळ खाऊ आहे आणि आपल्याला कसं म्हणजे असं झटपट बनलेलं ना, कमी मेहनत लागली की जरा बरं वाटतं. पण आता टेस्टी टेस्टी खायचं आहे म्हटलं तर थोडीशी मेहनतही करावी लागेल. आणि मला म्हणजे मेहनतीचं ना फारसं टेन्शन नसतं, कारण असतात माझे हेल्पर, लगेच येतात धावत. पिहूला मी करताना दिसली की लगेच तो आला, मम्मा मी हेल्प करू का? मी म्हटलं बापरे खूपच छान. सो पिहूनेही मला भरपूर हेल्प करू लागली. पण त्याचे शिंगोळे मी ते तुम्हाला दाखवत आहे बघा, असे जाळेचे जाळे त्याने करून ठेवलेत. पण ठीक आहे ना, म्हणजे मदत मिळणं खूप महत्त्वाचं आहे. सो पिहूने आणि मी सर्व शिंगोळे केलेत आणि आत्ता मी घालते आहे ते उकडीमध्ये. बघा काय मस्त कलर आलेला आहे ना. सो शेंगोळे घातल्यानंतर फक्त 10 मिनटं लागतात हो या शेंगोळे तयार व्हायला. झाकून ठेवले होते त्यामुळे लगेचच 10 मिनटात मस्त असे शेंगोळे आपले तयार झालेत. आणि ना इतके टेस्टी बनतात, म्हणजे ते 10 मिनटंही मुलांच्यानी वेट करवत नव्हतं, कारण त्याचाच म्हणजे इतका छान सुगंध घरभर पसरला होता की आरू पिहूचं नुसतं चेकरा मारणं चालू झालं होतं. आणि मुलांच्या रिॲक्शन बघा तुम्ही आता.
आरोही तर म्हणजे सर्वच आवडून खातेच, पण पिहूलाही हे इतके आवडले. त्याला तिखट झाले होते पण त्याने सुसू करतच जे आहे पूर्ण शिंगोडे संपवले. आणि आईंना काय, आईंना तर असं काही बनलं म्हणजे त्या तर फारच खुश असतात, त्यांना फार आवडतं. बरं, मला माहीत आहे की मी बनवलेले शिंगोळे पाहून नक्कीच तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल. सो आज रात्रीच्या जेवणामध्ये हीच डिश असू द्यात किंवा उद्या सकाळच्या नाश्त्यामध्ये बनवून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. चला तर मग या छान अशा रेसिपीसोबत आजचा व्हिडिओ मी इथे संपवते आणि आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. सो चला उद्या पुन्हा भेटू अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.